भगवान श्रीरामांच्या अग्निपरीक्षेदरम्यान माता सीता धरतीमध्ये सामावली गेली होती. पण त्यानंतर भगवान श्रीरामांना खूप वर्षापर्यंत एकट्याने आयुष्य घालवावे लागले. त्या काळात त्यांनी काय काय केले? माता सीतेच्या जाण्यानंतर धरतीला नष्ट करून टाकेल असं म्हणणाऱ्या भगवान श्रीरामांना कोणी शांत केले आणि कसे त्यांनी खूप महत्त्वाची कामे केल्यानंतर स्वर्गलोकी गेले? पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्याला माहीतच आहे की सीता मातेने कसे प्रत्येक वेळी दुःख सहन केले. माता सीतेच्या जाण्यानंतर भगवान श्रीरामांना सुद्धा खूप अडचणींचा सामना करावा लागला होता. सीता मातेला गर्भावस्थेमध्ये श्रीरामांनी लोकांच्या सांगण्यावरून महालाबाहेर जाण्यास सांगितले. जंगलामध्ये सीता मातेला खूप वर्षे राहावे लागले. त्यानंतर लवकुश मोठे झाल्यानंतर त्यांनी अयोध्येमध्ये फिरून फिरून माता सीता आणि भगवान श्रीराम यांचे गुणगान केले. तेव्हा भगवान श्रीराम सीता मातेला परत आणण्यासाठी तयार झाले, पण त्यांनी एक अट ठेवली की सीता मातेला एक अग्निपरीक्षा द्यावी लागेल. जेव्हा सीता माता अग्निपरीक्षा देण्यासाठी उभी राहिली तेव्हा सीता मातेने धरती मातेचे आवाहन करताना म्हटले की जर मी श्रीरामांवर खरे प्रेम केले असेल तर हे धरती माते, तू मला तुझ्यामध्ये सामावून घे. सीता मातेने असं म्हटल्याबरोबर धरती दुभंगली आणि त्याच्यामध्ये सीता माता सामावली गेली. आता ती जागा उत्तराखंडच्या नैनितालमध्ये आहे, ज्याला सीतेश्वर धामच्या नावाने देखील ओळखले जाते. पण सीता मातेच्या जाण्यानंतर श्रीरामांना क्रोध अनावर झाला. ते म्हणाले की हे पृथ्वी, जर तू सीतेला परत पाठवले नाही तर मी तुला नष्ट करून टाकेल. श्रीराम धनुष्यबाण उचलणारच होते, तेवढ्यात ब्रह्मदेवानी त्यांना दर्शन दिले आणि म्हणाले की हे प्रभू, सीता माता पृथ्वी लोकांच्या रस्त्याने वैकुंठाला पोहोचत आहे. तुमचा सुद्धा वेळ संपत आला आहे. त्याचवेळी ऋषी वशिष्ठ आणि वाल्मिकींनी सुद्धा श्रीरामांना समजावले की ही वेळ दुःख आणि क्रोध करण्याची नाही तर राज्यकारभार करण्याची आहे. तेव्हा भगवान श्रीरामांनी लवकुशाला जवळ घेतले आणि त्यांना राज्य चालवण्याचे शिक्षण देऊ लागले. लवकुश मोठे झाल्यानंतर श्रीरामांनी कुशला अयोध्या आणि लवला लवपुरीचा राजा बनवले. भगवान श्रीराम राज्याच्या कारभारामध्ये व्यस्त होते तेव्हा एक ऋषी आले आणि म्हणाले की मला तुमच्या एकट्याबरोबर बोलायचं आहे. तेव्हा श्रीराम म्हणाले ठीक आहे. जेव्हा बोलणं सुरू झालं तेव्हा ऋषींनी एक अट ठेवली, तुम्ही मला वचन द्या की आपलं बोलणं जर कोणी ऐकलं तुम्ही त्याला मृत्यूदंड द्याल. आपलं बोलणं गुप्त राहिलं पाहिजे. बाहेर सुरक्षा इतकी मजबूत असली पाहिजे की कोणीही आत आलं नाही पाहिजे.
तेव्हा भगवान श्रीरामांनी लक्ष्मणाला बोलवून सांगितले की सुरक्षेची जबाबदारी तुझी आहे आणि जोपर्यंत मी सांगणार नाही तोपर्यंत कोणीही महालाच्या आतमध्ये येऊ नये, ही जबाबदारी तुझी. मोठ्या भावाच्या आज्ञेनुसार लक्ष्मण सुरक्षतेसाठी स्वतः दारात उभे राहिले. त्यानंतर ऋषीने महाकालचे रूप धारण करून म्हटले की हे प्रभू, पृथ्वीवरील तुमची वेळ आता संपली आहे. तुम्ही वैकुंठ लोकला यावं हे सांगण्यासाठी मी आलो आहे. तेव्हा श्रीराम म्हणाले की ठीक आहे, मी विचार करतो. आणि त्याच दरम्यान दरवाजावर दुर्वासा ऋषी येतात. रागामध्ये आलेले दुर्वासा ऋषी म्हणाले की मला आत्ताच भगवान श्रीरामांना भेटायचे आहे. तेव्हा लक्ष्मण म्हणाले की श्रीराम कोणत्या तरी कामांमध्ये व्यस्त आहेत, तुम्ही मला आदेश द्या, मी तुमची सेवा करण्यासाठी हजर आहे. पण दुर्वासा ऋषी त्याच्या बोलण्यावर अडून राहिले. शेवटी दुर्वासा ऋषी रागात येऊन लक्ष्मणाला म्हणाले की जर तू मला थांबवण्याचा प्रयत्न केला तर मी संपूर्ण अयोध्या नगरीचा विनाश करेल. त्यावेळी लक्ष्मण काळजीमध्ये पडले आणि लक्ष्मणाने असा विचार केला की संपूर्ण अयोध्या नगरीला वाचवण्यासाठी मला माझे प्राण द्यावे लागले तरी चालतील, ते मला मान्य आहे. आणि लक्ष्मण लगेच त्या ठिकाणी गेले जिथे भगवान श्रीराम आणि महाकाल बसले होते. पण लक्ष्मणाला पाहिल्याबरोबर महाकाल अंतर्धान पावले आणि म्हणाले की हे श्रीराम, तुम्ही वचन दिलं होतं की जर कोणी आपल्या बोलण्यामध्ये आलं तर त्याला तुम्ही मृत्यूदंड देणार, त्यामुळे तुमचं वचन पूर्ण करा. त्यामुळे भगवान श्रीरामाने दुसऱ्याच दिवशी आपल्या प्राणापेक्षा प्रिय लक्ष्मणला मृत्यूदंड देण्याचा आदेश दिला. आता भगवान श्रीराम पूर्णपणे एकटे पडले. त्यांचं मन राज्यकारभारावरून सुद्धा उडालं होतं. तेव्हा त्यांनी एक दिवस विचार केला की आता आपल्या परमलोकी गेलं पाहिजे. मग त्याने याबाबतीत ऋषींबरोबर चर्चा केली आणि त्यानंतर शरयू नदीमध्ये प्रवेश करण्यासाठी निघाले. त्यांच्याबरोबर अयोध्येतील लाखो जनता होती. सगळे हेच म्हणत होती की हे प्रभू, तुमच्याशिवाय आम्हाला या राज्यामध्ये राहायचं नाही, तुम्ही आम्हाला सुद्धा बरोबर घेऊन चला. पण भगवान श्रीरामांनी त्यांचा परमभक्त हनुमानाला सुद्धा बरोबर घेतलं नाही, कारण हनुमानाला अमर होण्याचा आशीर्वाद मिळालेला होता. प्रभू श्रीरामाने शरयू नदीमध्ये प्रवेश केला आणि विष्णू लोकांमध्ये पोचले. असे म्हटले जाते की लक्ष्मण शेषनागाचा अवतार होते आणि माता सीता लक्ष्मीचा अवतार. त्यामुळे श्रीरामांच्या आधी लक्ष्मण आणि सीता तेथे पोहोचले. त्यामुळे त्यांचं मन राज्यकारभारावरून उडालं होतं. भगवान श्रीरामांना तर भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानाविषयी तर सगळं माहीत होतं, पण तरीही त्यांनी एका माणसाच्या रूपामध्ये आयुष्य जगून समाजाला एक संदेश दिला की कोणत्याही परिस्थितीमध्ये माणसांनी कसे राहावे आणि समस्येचे उत्तर कसे शोधावे. मंडळी, आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी Sukhi Jeevanache Rahasya या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.